सुरू झालेल्या उन्हाळ्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, माझं नाव सायली गुंजाळ, मी वेलनेस ॲडवायझर म्हणून काम करते. तर उन्हाळ्यामध्ये खूप लोकांना मुतखड्याचा त्रास होतो. तर ह्या त्रासासाठीच मी आज एक तुम्हाला माहिती घेऊन आलेली आहे मुतखड्यासाठी, म्हणजे मुतखड्याची कारणं, मुतखडा का होतो, कसा होतो किंवा त्याच्यामुळे होणारा त्रास आपल्याला कसा भोगावा लागतो, तर हीच माहिती आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मुतखडा बऱ्याच वेळा पाणी कमी पिल्याने होतो. मोस्ट ऑफली कारण हेच आहे की आपण कमी प्रमाणात पाणी पिल्यानंतर जे काही मूत्र विसर्जन असतं त्याच्यामध्ये खूप काही खनिजांचा कचरा असतो, तो कचरा पाण्यावाटे किंवा लघवीद्वारे बाहेर न पडल्यामुळे आपल्याला मुतखडा होतो. त्याच्यानंतर मुतखडा कधी कधी दुखतो किंवा त्याची लक्षणं काय आहेत? तो बऱ्याचदा इकडनं तिकडं स्थलांतरित होतो, त्यावेळेस मोस्ट ऑफ दुखतो. म्हणजे साईज कितीही मोठी असली तरी तो दुखत नाही. ज्यावेळेस तो हालचाल करतो त्याच्यानंतरच आपल्याला वेदना होतात आणि त्या वेदना अचानक होतात. त्याच्यानंतर आपण हे जाणून घेऊयात की याची कारणं काय काय आहेत आणि कशा कशामुळे होऊ शकतो. एक तर सगळ्यात जास्त कॅल्शियम जर बॉडीमध्ये असेल तर त्याच्यामुळे होऊ शकतो. त्याच्यानंतर आपण खूप जास्त प्रोटीनयुक्त आहार जर घेत असेल तर त्याच्यामुळे किडनी स्टोन होऊ शकतो. त्याच्यानंतर कमीत कमी पाणी जर पित असाल तर त्याच्यामुळेही किडनी स्टोन होऊ शकतो. त्याचसोबत जर काही मेडिसिन वगैरे तुमच्या आहारामध्ये खूप जास्त प्रमाणात येत असतील तर त्याच्यामुळेही किडनी स्टोन सारखा प्रॉब्लेमचा सामना तुम्हाला करावा लागेल. त्याच्यानंतर लठ्ठपणा हेही एक कारण आहे की त्याच्यामुळे पण किडनी स्टोन होतो. आता ह्याच्यावरती तुम्ही काळजी काय घेऊ शकता किंवा कशी घेऊ शकता ह्याच्यासाठी मी तुम्हाला सांगेल की आता उन्हाळा चालू झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही प्रयत्न करा की ऍटलिस्ट तुम्ही 5 लिटर दिवसाला पाणी प्या, जेणेकरून तुमचा उन्हाळा हेल्दी आणि स्वस्थ जाईल. Thank you so much.